मंडळी, दर 12 वर्षांनी येणारा प्रयागराजमधील कुंभमेळा यंदा वेगवेगळ्या लोकांच्या एंट्रीमुळे आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलाय. आधी वेगवेगळ्या मुद्रेत बसलेले नागा साधू, नंतर महिला नागा साधू, पुढे परदेशी पाहुणे, IIT बॉम्बेमधून शिकलेला IIT वाला बाबा ते सुंदर साध्वी हर्षा रिछारिया अशा अनेक व्हायरल चेहऱ्यांनी लोकांचं लक्ष वेधून घेतलंय. पण या सगळ्या व्हायरल बातम्यांवर कडी केली आहे ती कुंभमेळ्यात रस्त्यावर बसून रुद्राक्षांच्या माळा विकणाऱ्या या नॅचरल ब्युटी गर्ल मोनालिसानं. लांबसडक केस, ऐश्वर्याला पण कॉम्प्लेक्स येईल इतके खतरूड उन्हात चमकणारे सोनेरी डोळे, गव्हाळ रंग आणि हसल्यावर साक्षात गंगा नदीला संत गतीनं वाहत असल्याचा भास व्हावा इतकं जबराट आरसपाणी सौंदर्य. एका माणसाने तिचा व्हिडिओ काय बनवून टाकला, एका रात्रीत ही मोनालिसा एकदम इंडियाची व्हायरल सोशल मीडिया स्टार झाली. या मोनालिसाला सर्च करणाऱ्या पोरांनी सोशल मीडियावर निस्ता धुमाकूळ घातलाय. तिच्या नैसर्गिक सौंदर्यानं इंटरनेटवर खळबळ उडून दिली इतकी की सध्या गंगा नदीत स्नान करायला कुंभमेळ्यात गेलेल्या लोकांनी तिला शोधून तिचे किंवा तिच्यासोबत फोटो काढायचा रतीब लावलाय. पण लोकांच्या या वागणुकीचा तिला आता त्रास होत असल्याचं तिने एका व्हिडिओत सांगितलंय. ती म्हणते, लोक येतात आणि फक्त तिच्याकडे एकटक पाहून पुढे निघून जातात किंवा तिच्याकडे बघत उभी राहतात. लोकांमुळे तिला तिच्या माळा विकता येत नाहीये, तिच्या बिझनेसवर परिणाम झाला. दरम्यान एका व्हिडिओत तिने तिचं नाव monalisa Bhosle असल्याचं सांगितलंय. मला माहितीये भोसले आडनाव ऐकून तुम्ही पण जरा विचारात पडला असाल, पण म्हणूनच आम्ही पण तिच्याबद्दल काही माहिती भेटतेय का म्हणून जरा शोध घेतला. आता आमच्या हाताला जे काही गावलंय ते तुमच्यासोबत शांत चित्तानं शेअर करतो, त्यामुळे तुम्ही बी गडबड गोंधळ करू नका. चला तर मग सुरू करू. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला विषयच भारी. तर मंडळी, 4-5 दिवसांपूर्वी साध्वीच्या वेशात वावरणाऱ्या हर्षा रिचारियाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. काही महान साधू संतांसोबत तिचे फोटो व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर जरी तिची अनेकांनी सर्वात सुंदर तरुण साध्वी म्हणत वाहवा केली असली तरी मोठमोठ्या महंतांनी तिला त्यावरून बरंच काही सुनावलं. कोणतीही दीक्षा घेतल्याविना किंवा तप केल्याविना स्वतःला साधू किंवा साध्वी म्हणून घेणं हा साधुत्वाचा अपमान आहे. आम्ही अशा रीतीने हिंदू धर्माचा अपमान सहन करणार नाही असे एका महंतांनी सांगितलं. त्यानंतर चर्चेच्या केंद्रस्थानी आलेल्या हर्षा रिचारियाने पब्लिकली मी कोणतीही साध्वी किंवा तपस्विनी नाही असं जाहीररित्या कबूल केलं आणि प्रश्न थोडक्यात निकाली निघाला. त्यावरून सगळीकडे चर्चा रंगली असताना अचानक एका इंटरनेट युजरने आरसपणी सौंदर्याची राणी असलेल्या या मोनालिसाचा एक व्हिडिओ करून सोशल मीडियावर अपलोड केला. वर त्या व्हिडिओला त्यानं कॅप्शन दिलं की ही कुंभमेळ्यात दिसलेली सर्वात सुंदर मुलगी आहे.
आणि खरंच मोनालिसाचा हसारा चेहरा आणि सोनेरी डोळे पाहून सर्वांच्या मनात तीच भावना उफाळून आली. त्यानंतर ज्यानं त्यानं या मोनालिसाचा व्हिडिओ शेअर केला आणि बघता बघता ही कुंभमेळ्यात रुद्राक्षांच्या माळा विकणारी पोरगी इंटरनेटची नॅशनल सर्च क्वीन बनली. त्यानंतर जो कोणी कुंभमेळ्यात होता तो प्रत्येक जण तिला कुंभमेळ्यात जिकडं तिकडं शोधू लागला, तिला पाहण्यासाठी, तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी. बरं, फक्त सामान्य इंटरनेट युजर नाही तर अनेक मीडिया पर्सन आणि न्यूज चॅनलचंही या पोरीनं लक्ष वेधून घेतलं. सुरुवातीला तिचं नाव कुणाला माहित नव्हतं, पण तिने एका प्रसिद्ध युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत तिने एकदाच तिच्या नावाचा उल्लेख केला. नाव मोनालिसा आहे. तर पोरांनी गुगल, युट्यूब, इन्स्टा, फेसबुक सगळीकडे जाऊन तिची ऑनलाईन काही पत्ता सापडतोय का म्हणून चेक केलं. दरम्यान एकाने तिला तुम्ही इन्स्टा यूज करता का आणि तुमचा इन्स्टा ID काय असा प्रश्न विचारल्यावर तिने सांगितलं की मी इंस्टाग्राम यूज करते आणि माझा इन्स्टा ID आहे monalisa Bhosle. आता तिने व्हिडिओत खरंच भोसले म्हटलं की भसले म्हटलं यावर अनेकांची डिबेट सुरू आहे. पण तिने इन्स्टा आयडीचा उल्लेख केल्यानंतर तिच्या monalisa Bhosle या नावाने एका रात्रीत तब्बल 15 नवीन इन्स्टा अकाउंट ओपन झालेले आहेत आणि त्यातील अनेक अकाउंट धारकांनी हजारात फॉलोअर सुद्धा गोळा केलेत. काही लोकांनी Monalisa Mahakumbh, Monalisa Mahakumbh viral girl, Monalisa viral ladki अशी नावाने ही अकाउंट्स ओपन केले. इतकी तिची बेकार क्रेज निर्माण झाली आहे. आता त्यातलं तिचं खरं इन्स्टा अकाउंट कोणतं हे खुद्द तिला सुद्धा कळणार नाही, इतकी वाईट परिस्थिती आहे. कारण त्या प्रत्येक अकाउंटवर तिचेच mahakumbh मेळ्यातील आणि तिच्या मेन अकाउंटवरचे तिचे जुने फोटो, व्हिडिओज पोस्ट करण्यात आले आहेत. काही लोकांनी तिला कुंभमेळ्यात अवतरलेली अप्सरा तर कोणी आभाळातली परी म्हणून बोलवायला सुरुवात केली आहे, तर कोणी म्हणतंय तिच्या पुढं लाखभर रुपयांचा मेकअप करणाऱ्या बॉलिवूडच्या अभिनेत्री पण फिक्या आहेत. आता फिक्या म्हणजे काय या शब्दाच्या खोलात जात नाही, तुम्ही तुमचा अंदाज लावा. आता पुढं जाऊन ही पोरगी कुठल्या पिक्चरात किंवा गाण्यात दिसली तर नवल वाटायला नको, पण कोणीच तिच्या नैसर्गिक सौंदर्याचे गोडवे गाताना थकत नाहीये. सोशल मीडियावर या पोरीच्या व्हिडिओजना रात्रीत मिलियनमध्ये व्ह्यूज यायला आहेत. दरम्यान एक गुळपाड्या रिपोर्टर तिच्याजवळ जाऊन म्हणत होता की तुमचे डोळे प्रचंड सुंदर आहेत आणि देवानं एकदम तुमच्या डोळ्यांची युनिक डिझाईन बनवली वगैरे. त्यावर ती हसली, पण तेवढ्यात तिने मागे उभे असलेल्या भावाकडे बोट करून सांगितलं की माझ्यापेक्षा माझ्या भावाचे डोळे सुंदर आहेत. तेव्हा कॅमेरामॅनने भावनेच्या भरात तिच्या भावाकडे कॅमेरा केला, पण नेमकं तेव्हाच तिच्या भावाने सदाबहार पान खाल्लेलं असल्यानं त्याच्या लाल दाट ओठांकडे लोकांची जितकी नजर गेली तितकी त्याच्या घाऱ्या डोळ्यांकडे गेली नाही. पण तरीही पत्रकारानं या सुंदर डोळ्यांचा राज काय असं विचारल्यावर त्याने मनावर दगड ठेवून तोंडातला ऐवज खाली केला आणि म्हणाला, राजबीज काय नाही, सगळी कुदरतची देण आहे. पण काही लोकांवर कुदरत लयच मेहरबान होती. असो, आपण त्याच्यावर जळून फायदा नाही, आपण आपला विषय पुढे कंटिन्यू करू. मला माहिती आहे तुम्हाला तिच्या भोसले आडनावात इंटरेस्ट आहे, पण त्याआधी हे तर जाणून घ्या ती मोनालिसा नेमकी आहे कुठली.
तर तिच्या म्हणण्यानुसार ती आहे मध्य प्रदेशच्या इंदोरची. तुमच्या माहितीसाठी सांगतो, इंदोर ही आर्थिक राजधानी आहे, पण तुम्हाला आता या माहितीची काही घेणं देणं नसणार, जाऊ द्या, चालायचं. दरम्यान ती विविध धार्मिक स्थानावर जाऊन नेहमी रुद्राक्ष आणि मोत्यांचे मणी विकते. मोनालिसा यंदा देखील तिच्या कुटुंबासोबत हार विकण्याच्या एकमेव उद्देशानं Mahakumbh मेळ्याला आली होती. परंतु तिचं सौंदर्य इंटरनेटवर खळबळ माजवून देईल याची तिला कल्पनाही नसेल. आता तिच्या आडनावाबद्दल बोलायचं झाल्यास मंडळी, मध्य प्रदेशच्या ग्वाल्हेरमध्ये मराठ्यांनी बराच काळ राज्य केलेले आहे. मूळचे महाराष्ट्रातील असलेले राणोजी शिंदे, महादजी शिंदे, दौलतराव शिंदे या संस्थानिकांनी तिथं काळानुरूप बाजीराव पेशव्यांच्या काळापासून मराठा साम्राज्याचा वचक ठेवलेला होता. पुढे जाऊन हेच शिंदे घराणे सिंधिया राजघराणे म्हणून फेमस झाले. सध्या माधवराव शिंदे व ज्योतिरादित्य शिंदे हे भारतीय प्रजासत्ताक काळातील राजकारणी देखील याच घराण्यातील आहेत. या शिंदे घराण्याचा थेट संबंध महाराष्ट्राच्या साताऱ्यातील कनेरखेड गावी आहे. आता या राजे संस्थानिकांच्या काळात महाराष्ट्रातून गेलेले अनेक लोक मध्य प्रदेशमध्ये कायमचे स्थायिक झाले. त्यात अगदी भोसले आडनावांच्या लोकांचाही समावेश होता असं इतिहासकार सांगतात. त्यामुळे एमपीतील इंदोरच्या या viral girl monalisa भोसलेच्या महाराष्ट्रीयन आडनावामागे पण हेच कनेक्शन आहे का, हा तपासाचा विषय आहे. बाकी आम्हाला जितकी माहिती मिळाली तितकी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. बाकी तुम्हाला या मोनालिसा भोसलेनं प्रभावित केलं असेल तर उर्वरित रिसर्च तुम्ही करा आणि आमच्या ज्ञानात कमेंटमधनं भर टाका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.